नमस्कार मैत्रिणींनो, चला मी आज करणार आहे फ्लॉवर बटाटा भाजी. कढईत तेल गरम झालं, 2 चमचे मोहरी घालते. मोहरी तडतडली की मी आता हिंग घालते. हिंग आणि मोहरी फोडणी अगदी खमंग झाली पाहिजे, म्हणजे भाजीला पण छान खमंग फोडणीचा वास येतो. कढीपत्त्याची पानं घालावी, तीसुद्धा आवडत असल्यावर कढीपत्ता वापरावा, नाही घातला तरी चालतं. मग 1 चमचा हळद घालावी. हळद घालून झाल्यावर बटाटे घालावेत. बारीक चिरून ठेवलेला बटाटा कढईत टाकून त्या बटाट्याला छानपैकी परतून घ्यावं. बटाटा परतून झाला की 1 ते 2 चमचे आपल्याला लाल तिखट घालायचे आहे. लाल तिखट घालते. लाल तिखट ह्या भाजीला लाल तिखटामुळे छान चव येते आणि गोडा मसाला तर अप्रतिम, वासाला पण छान आणि भाजीला पण गोड्या मसाल्याने चव छान येते, त्यामुळे गोडा मसाला घालावा. मग सर्व मसाले दोन्ही मिसळून झाले की मग त्यावर वाफवलेला फ्लॉवर घालावा. फ्लॉवरला थोडा उग्रपणा असतो, त्यामुळे मी फ्लॉवर थोडा एक उकळी काढून घेते, ते पाणी फेकून देते. छानपैकी भाजी परतून घ्यावी आणि मग बटाटा शिजण्यासाठी आपल्याला थोडं पाणी पण घालावं लागतं हां मै सख्यानो. त्याआधी थोडं मीठ घालून भाजी पुन्हा परतून घ्यावी, कारण भाजीला मीठ तिखट व्यवस्थित लागलं की भाजी चवीला अतिशय सुंदर लागते आणि सोप्या पद्धतीची भाजी आहे. बटाटा शिजण्यासाठी थोडंसं पाण्याची गरज असते, पाणी थोडंसंच घालावं, जास्त पाणी घालू नये. आणि भाजी झाकण ठेवून शिजू द्यावी. अशाने काय होतं, भाजीना खाली लागत नाही तळाला. वर पाणी घातल्यानंतर भाजी तळाला लागत नाही, त्यामुळे भाजीच्या वर एखादी प्लेट किंवा डिश ठेवून आपण त्यावर पाणी थोडंसं घालावं. अधूनमधून ती प्लेट उघडून भाजी पूर्ण परतून घेणे. ह्याने काय होतं, भाजी एकतर खाली लागत नाही आणि भाजी शिजली का समजते. असं केल्याने भाजीला एक छानपैकी वाफ येते आणि पूर्ण झाली भाजी की आपण शिजली का आपल्याला अंदाज येतो. मग त्यावर ओलं खोबरं घालावं. ते ते तुम्हाला आवडीप्रमाणे हां, ओलं खोबरं पण कोकणात जरा खोबरं जास्त लागतं म्हणून खोबरं आम्ही जास्त वापरतो. तुम्हाला थोडं पाहिजे असेल तर थोडं टाकलं तरी चालतं. झाली की भाजी तयार. त्यात पाहिजे तर तुम्हाला साखर पाहिजे असती तर एक चमचा साखर किंवा गूळ, त्यामुळे भाजीला थोडा गोडपणा पण येतो, भाजी चवीला पण छान होते. भाजी झाली तयार. आजची माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि वर कोथिंबीर घाला भाजीच्या छान. धन्यवाद.